नमस्कार, मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जागतिक बांबू दिनानिमित्त यावर्षी अठरा सप्टेंबर रोजी तसेच या कालावधीत अनेक ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर तसेच धाराशिव जिल्ह्यातील जागतिक बांबू दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
नमस्कार, मी पाटलोबा पाटील. अ, आज अ, धाराशिव जिल्ह्यातील हे जे खानापूर गाव आहे तिथं आपण आज आलेलो आहोत आणि डॉक्टर माने यांच्या शेतीवर अनाच्या निमित्तानं काही निरीक्षण करता येईल यासाठी काही अ, शेतकरी आणि बांबूमध्ये काम करणारे सर्व इथं एकत्रित आलेलो आहोत. दशरथ उकिरडे आहेत, शिंदे साहेब आहेत, आबा आहेत आणि डॉक्टर सुधाकर डिसले सर आहेत, जे एक्साईजमधले इन्स्पेक्टर म्हणून निवृत्त झालेले आहेत. तर सरोजिनी पाटील आहेत, ज्या बांबू अ, पाटलोबा पाटील बांबू रिसर्च फाउंडेशनच्या माध्यमातून बांबूत काम करत आहेत. दिनेश साळुंके हार्वेस्टिंगमध्ये महाराष्ट्रभर काम केलेले आहेत. अशा ह्या सर्व लोकांच्या अ, माध्यमातून जागतिक बांबू दिनाच्या निमित्तानं जो प्रसाराचा संदेश आहे तो देण्यासाठी आणि विशेषतः अ, या शेतीमध्ये भेट देण्याचा जो उद्देश आहे ते आहेत की चांगल्या नॉर्थ ईस्टमधल्या ज्या प्रजाती असतात ऑलिव्हरी वगैरे अशा, त्याची इथं खूप मोठ्या प्रमाणात चांगली वाढ झालेली आहे आणि त्या वाढ झालेल्या अ, प्रजातीचं निरीक्षण करणं, लोकांनाही त्याबद्दलची माहिती सांगणं यासाठी दिनेश सरांनी आज आम्हाला इथं आमंत्रित केलेलं आहे.
अ, नमस्कार, अ, मी दिनेश अ, साळुंके, समर्थ बांबू डेपो उपळे दुमाला. आणि आजचा जो पंधरावा जागतिक अ, बांबू डे आहे त्यानिमित्त अ, पंधरावा जागतिक बांबू डे आणि अ, महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनचे जे सी ई ओ आहेत अ, ह्यांच्याकडून व्ही गिरिराज सरांच्याकडून सर्वांना बांबू डेच्या शुभेच्छा सांगितल्या आहेत. अ, आज जागतिक बांबू दिवस, पंधरावा जागतिक बांबू दिवस आहे. आज आपण इथं खानापूरमध्ये डॉक्टर माने साहेबांच्या शेतामध्ये आपण बांबू डे साजरा करतोय.
बरं.
त्या निमित्तानं की धाराशिव जिल्हा, अ,
खानापूर म्हणजे कुठल्या जिल्ह्यात येते, कुठल्या?
उस्मान
तालुका उस्मानाबाद, म्हणजे
उस्मानाबाद.
धाराशिव, धाराशिव.
धाराशिवच तालुका, जिल्हा धाराशिव, खानापूरमध्ये आहे.
चालेल.
तर आपण आज पंधरावा अ, जागतिक बांबू दिवस साजरा करतोय.
हम्म, हम्म.
तर आज आपले प्रमुख पाहुणे अ, सुधाकर डिसले साहेब,
सर नमस्कार.
नमस्ते.
अ, त्याच्यानंतर अ, शिंदे साहेब, दशरथ उकिरडे आणि पाटलोबा पाटील पाटलोबा पाटील बांबू रिसर्च फाउंडेशनचे डायरेक्टर अ, सरोजिनी पाटील हे आपल्याबरोबर आहेत.
शिंदे साहेब, दशरथ उकिरडे, सर्व. हम्म.
बांबू प्रमोशन फाउंडेशन मुंबई व समर्थ बांबू डेपो अ, यांच्या सौजन्याने उपळे दुमाला यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक बांबू दिवस, अ, पंधरावा जागतिक बांबू दिवस आपण माने साहेबांच्या इथं साजरा करत आहोत.
हम्म. स्वागत करा. बोला सुधाकर डिसले साहेब.
महाराष्ट्र बांबू प्रम- प्रमोशन फाउंडेशन मुंबई व समर्थ बांबू डेपो उपळे दुमाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंधरावा बांबू डे म्हणून डॉक्टर माने यांच्या अ, बांबू बागेमध्ये आपण साजरा करतो.
हं, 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 हं.
त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मी धनाजी शिंदे, ज्येष्ठ पत्रकार.
या बांबू उद्योगाच्या दृष्टिकोनातून आम्ही अ, सुदामदेव बळीराजा बांबू उत्पादक संस्था आम्ही बार्शी तालुक्यात निर्माण केलेली आहे. त्या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे आणि डिसले साहेब हे अध्यक्ष आहेत. तर बांबूचा प्रसार मोठ्या प्रमाणात व्हावा हा आमचा उद्देश त्या पाठीमागे होता. त्याच्यासाठी आम्ही एक हजार रोपं मोफत वाटप केलेले आहेत शेतकऱ्यांना आणि ते त्याचा प्रतिसादही चांगला मिळालेला आहे. यापुढेही याच पद्धतीनं आमची वाटचाल चालू राहील, कारण बांबू उद्योगाशिवाय शेतकऱ्यांना आता पर्याय पर्याय राहिलेला नाही. आणि ह्या जागतिक दिनाच्या निमित्तानं आम्ही या डॉक्टर माने यांच्या शेतात साजरा करीत आहोत. आणि यानंतर प्रत्येक ठिकाणी पाटलोबा पाटील यांनी आम्हाला आजपर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. या यावेळी याच्यानंतरही आम्हाला ते मार्गदर्शन सातत्यानं करीत राहतील आणि त्यांच्याकडून ते अपेक्षा व्यक्त करतो. आणि
मी दशरथ विठ्ठल उकिरडे, मी महाराष्ट्र जनस्वराज्य फाउंडेशन
हं. हं.
महाराष्ट्राचे संचालक म्हणून कार्यरत आहे. त्याचप्रमाणे पाटलोबा पाटलांचं जे या महाराष्ट्रामध्ये बांबूच्या क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय कार्य चाललं आहे, तर त्यांच्या कार्याला मी प्रभावित होऊन वेळोवेळी त्यांच्याबरोबर मी कार्यक्रमाला हजेरी लावत आहे.
हं. हं.
आज जागतिक बांबू दिन आज या ठिकाणी साजरा होत आहे.
हं. हं.
आतापर्यंत लोकांची मानसिकता जी होती की बांबू ही जी गवत एक आहे, याचा उपयोगच होत नाही.
हं. हं. हं.
पण आजची परिस्थिती जरी पाहिली गेली, कोरोना काळानंतरची जर परिस्थिती पाहिली गेली तर प्रत्येक माणसाला ऑक्सिजनची गरज आहे.
हं. हं. हं.
आणि बांबू एक अशी एक गवत आहे की ते मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन उत्पादित करतं.
हं. हं.
आणि असं एक बांबू एक वनस्पती आहे की याचं कुठलंही वाया जात नाही.
हं.
त्याचा पालापाचोळा असू द्या किंवा ज्या काही ते प्रत्येकचा पार्ट आहे, हा पार्ट प्रत्येक ठिकाणी उपयोगी पडतो. या बांबू क्षेत्रामध्ये बांबूपासून विविध प्रकारच्या वस्तू आजच्या काळामध्ये पूर्वी जे घरं होती छपराची घरं असायची, परंतु आजच्या या मॉडर्नच्या युगामध्ये बांबूपासून घरं किंवा समुद्रकिनारी बांबूपासून घरं अशी एक नवीन अद्ययावत यंत्रणा सुरू झालेली आहे.
हं. हं. हं.
तर याच्याकडे लोकांचा फार मोठा सध्या ओढा आहे. आणि घरात लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, फर्निचर असू द्या किंवा विविध वस्तू असू द्या, तर त्यासुद्धा वस्तू ह्या बांबूपासून तयार होत आहेत.
हं. हं.
यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ही वेगळ्या प्रकारचं सपोर्टेड ज्याला आपण म्हणतो शेतकऱ्यांना, खरंच मला तर असं वाटतं की शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये आणि जसं ऊसाचे साखर कारखाने या परिसरात उभा राहिलेले आहेत तशा प्रकारे बांबूचे सुद्धा कारखाने उभा राहावेत अशी एक सरकारची कल्पना आहे.
हं. हं.
परंतु शेतकऱ्यांनी अजून ती मनावरती गोष्ट घेतलेली नाही, पण येणाऱ्या काळामध्ये याची आवश्यकता आहे.
हं.
कारण हे आपला ऑक्सिजनही देते, उत्पन्नही देते आणि याचा असं आहे की ह्याला जास्त असं मुबलक पाणी लागत नाही, मेंटेनन्स कमी आणि मुबलक मोठ्या प्रमाणात पाणी लागतं पाणी, परंतु ज्या प्रमाणात ऊसाच्या शेतीला जेवढं पाणी लागतं तेवढं बांबूला पाणी लागत नाही.
मेंटेनन्स कमी.
जर डीप केलं तर थोड्या त्या पाण्यामध्ये ही बांबू शेती चांगल्या प्रकारे होऊ शकते. आताच आपले नरेंद्र मोदी साहेब यांनी डिक्लेअर केलेलं आहे की जेवढे हायवे आहेत या हायवेला बांबूची लागवड करायची आहे आणि प्रोत्साहनपर योजना नवीन नवीन सुरू केलेल्या आहेत. तर आजच्या दिनी मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात आपण बांबूचीच लागवड करावी आणि बांबू शेती एक प्रयोगशील शेतकरी शेतकरी म्हणून पुढे यावं, अशीच आजच्या दिनी आमच्या महाराष्ट्र बांबू फाउंडेशन त्याचप्रमाणे पाटलोबा पाटील बांबू रिसर्च फाउंडेशनच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. आणि ही चळवळ बांबू चळवळ जी पाटलोबा पाटलांनी सुरू या महाराष्ट्रात केलेली आहे ही चळवळ आज व्यापक स्वरूप निर्माण झालेलं आहे. या काळातही भारतभर याचं कार्य व्हावं अशी आजच्या दिनी अपेक्षा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
मी सरोजिनी पाटलो पाटील, संचालक पाटलो पाटील बांबू रिसर्च फाउंडेशन. बांबू दिन साजरा होत आहे. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन मुंबई व समर्थ बांबू डेपो यांच्या वतीने इथे जागतिक बांबू दिन साजरा करत आहोत आम्ही. वातावरणामध्ये जे बदल होत आहेत, क्लायमेट चेंज होत आहे किंवा हवा प्रदूषण जे होत आहे त्यामध्ये बांबूचा सर्वात मोठा वाटा म्हणजे उपाय म्हणून त्यावरती सर्वात मोठा वाटा बांबूचा आहे. त्यामुळे आपण बांबू लागवड जास्तीत जास्त आपल्याकडे करावी आणि त्या बांबूच्या वस्तू करण्यामध्ये महिलांना सुद्धा सहभाग मिळाला पाहिजे आणि वेगवेगळ्या संस्थांच्या वतीने त्या महिलांना प्रशिक्षण देण्यात यावं आणि त्या महिलांनाही रोजगार मिळावा आणि म्हणजे आर्थिक त्यांची प्रगती व्हावी.
हा प्लॉट आपण हार्वेस्टिंगला घेतला होता. हा ऑलिव्हेरी म्हणून एक जात आहे बांबूची, सगळ्यात बेस्ट आहे ऑलिव्हेरी. तर ही सहा वर्षाचा ऑलिव्हेरी बांबू आहे. बाकीचा ब्रँडिशी, कटांग, परत बालकोवा आणि टोल्डा ह्या जाती ह्यांच्याकडे होत्या. ह्याला साडेपाच वर्ष ते सहा वर्ष झाले आहेत आता चालूला. आणि ह्या ह्या वर्षीची नवीन शूट. पण ह्याची शूट काय माहिती आहे का, ह्याला एक तर डिसेंबरमध्ये शूट आली गेल्या वर्षी, आता पावसाळ्यात यायला पाहिजे पण आले नाही, थोडे आलेत. डिसेंबरमध्ये माझ्या अंदाजे ह्याला चालू होतील शूट. साहेब हा ऑलिव्हेरी आहे, साडेपाच वर्ष कंप्लीट झाले आहेत आणि ह्याचं एकदाही हार्वेस्टिंग झालेलं नाही ऑलिव्हेरीचं. तर हे बघा, हां हे पॅक झालं बेट, कारण ह्याची एकदा हार्वेस्टिंग किंवा प्रुनिंग व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही.
त्यामुळे कसं झालं काय
ह्याची हाईट माझ्या अंदाजे
ऑलिव्हेरी हा अतिशय थेट येणारा, सरळ वाढणारा
असा बांबू आहे, पण तो एकत्रितरित्या वाढतो. त्याचा बुंदा जो आहे तो खूप कंजेस्टेड असतो. याचं हार्वेस्टिंग करणं जरी सोपं असलं तर ते विशिष्ट पद्धतीनं त्याचं हार्वेस्टिंग करावं लागतं आणि त्यासाठी काही टेक्निक असतात, त्याची माहिती दिनेश साळुंकेंनी यावेळी दिली, जी शेतकऱ्यांसाठी उपयुक्त होईल अशी. तर हा थेट येणारा बांबू अतिशय चांगला सुंदर बांबू, कंस्ट्रक्शनच्या कामासाठी अतिशय उपयुक्त बांबू, हे पाहिल्यानंतर खूप आनंद झाला. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे व्हिडिओ पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा आमचे चॅनेल बांबू महान्यूज.